महाराष्ट्र शासनाच्या nagar parishad प्रशासन संचालनालयाअंतर्गत 3100पेक्षा जास्त जागा गट क आणि गट ड संवर्गातील या भरल्या जाणार आहेत आणि यासाठीची जाहिरात जी आहे एप्रिल महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यामध्ये पाहू शकता ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. 3100 जागांसाठीची गट क आणि गट ड संवर्गातील विविध ज्या nagar parishad आहेत, जशी आता नवी मुंबई महानगरपालिकेची आले, BMCचे पूर्ण झाले, त्याच पद्धतीने ज्या बाकीच्या ज्या गट क आणि गट ड संवर्गातील nagar parishad आहेत आणि नगरपंचायत आहेत यांची जाहिरात येऊ शकते. पाहू शकता उपरोक्त विषयांकित प्रकरणी यामध्ये जो माहितीचा अधिकार अन्वये जी माहिती मागवण्यात आली होती यामध्ये राज्यातील nagar parishad व नगरपंचायत आस्थापनेवरील गट क आणि गट ड संवर्गातील पदभरती प्रक्रियेबाबत विचारण्यात आलं होतं. यामध्ये राज्यातील nagar parishad व नगरपंचायत मधील एकूण गट क आणि गट ड रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत विचारणा करण्यात आली होती. त्याचबरोबर पदभरतीची सध्याची प्रक्रिया स्थिती काय आहे याच्यामध्ये पाहू शकता पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आली आहे आणि पदभरती जाहिरात कोणत्या महिन्यात येईल वरील माहिती उपलब्ध करून देण्यासाठीची विनंती करण्यात आली होती. यानुसार उत्तर पाहू शकता केंद्रीय माहिती अधिकार आणि अधिनियम 2005 अन्वये आपणास अभिप्रेत असलेली माहिती पाहता आपण मागितलेली माहिती ही प्रश्नार्थक स्वरूपाची दिसून येते. यामध्ये पाहू शकता केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005च्या तरतुदीनुसार वैयक्तिक स्वरूपाची अथवा त्रयस्थ व्यक्तीला देणे अभिप्रेत नाही आहे ही माहिती. त्याचबरोबर प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती देणे अभिप्रेत नाही. यानुसार या अधिकाराचा कायदा जो आहे RTI ॲक्टनुसार माहिती या पद्धतीने देण्यात आली आहे. त्यानुसार पाहू शकता यामध्ये काय काय माहिती देण्यात आली आहे. या दिलेल्या माहितीमध्ये पाहू शकता डिटेलमध्ये जी 30 दिवसामध्ये या अपील करण्यासाठीचा RTIचा तो विषय आहे. आता रिक्त जागा किती आहेत याची माहिती या RTI अन्वये प्राप्त झाली आहे. राज्यातील nagar parishad नगरपंचायतीच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड या चार रिक्त विभागांची जी विभागीय आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त माहितीचा गोषवारा आहे. एकूण किती जागा रिक्त आहेत, कोणकोणत्या ज्या नगरपंचायत आहेत, nagar parishad आहेत यांची माहिती जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्हा आणि आहे पाहू शकता पालघर जिल्हा आहे, यामध्ये गट क संवर्गासाठी त्या 48 आहेत आणि त्याचबरोबर गट ड संवर्ग 43 3 आहेत, म्हणजे एकूण 51 झाल्या टोटल. रत्नागिरी 27 गट क आणि गट डसाठीचे 8 आहेत. ठाणे जिल्ह्यासाठी पाहू शकता 27 आणि 9 टोटल 36. रायगड जिल्ह्यासाठी 24 आणि 25 49. सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे यासाठी पाहू शकता 13 आणि 16 अशा एकूण 29. कोकण विभाग एकूण झाले 139 गट क आणि 61 गट ड संवर्ग टोटल 200.
यानंतर कोल्हापूर आहे, कोल्हापूर 33 10 43, सोलापूर 68 27 95 आहे, सांगली 83 16 99 इतकी आहे, सातारा जिल्हा 91 30 121 इतका आहे, पुणे जिल्हा 21 आणि 33 यामध्ये पाहू शकता 54 इतका आहे. पुणे विभाग एकूण पाहिलं तर पाहू शकता 296 116 म्हणजेच 412 इतकी आहे. यानंतर पाहू शकता नागपूर जिल्ह्यासाठी गट क संवर्ग 95 34 129, वर्धा जिल्ह्यासाठी आहे 62 20 82 आहे, भंडारा जिल्हा 31 12 43, गोंदिया जिल्ह्यासाठी 38 1 39 आहेत, चंद्रपूर जिल्हा 64 17 84 इतके आहेत, गडचिरोली जिल्ह्यासाठी सुद्धा पाहू शकता 59 4 63 टोटल आहेत गट क आणि गट ड संवर्गाच्या. यानंतर इतर जो विभाग आहे नागपूर विभाग एकूण पाहू शकता किती झाल्या 440. यानंतर अमरावती विभागासाठी पाहू शकता 487 टोटल आहेत. यानंतरचा पुढचा विभाग आहे नाशिक विभागासाठी एकूण 411. त्यानंतरचा जो विभाग आहे यासाठी सुद्धा पाहिलं जाऊ शकतं, यामध्ये औरंगाबाद विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगरसाठी सगळ्यात जास्त 1188 असे गट क संवर्गाच्या 2151 आणि गट ड संवर्गाच्या 987 मिळून एकूण 3138 इतक्या जागा रिक्त आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जी जाहिरात आहे ही एप्रिल महिन्यामध्ये येणार आहेत. विविध ज्या म्हणजे भरती प्रक्रिया आता पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिकेची तर अगोदर झालेली आहे. याच पद्धतीने प्रत्येक nagar parishad आणि नगरपंचायत जे आहेत यांच्यामार्फत ह्या रिक्त पदानुसार जी जाहिरात आहे यानुसार येऊ शकते. त्याचबरोबर पाहू शकते यामध्ये परीक्षेसाठीचा सिलेबस जो आहे, परीक्षेसाठी कोणकोणत्या पदासाठी कसा सिलेबस असेल, त्याचबरोबर जे nagar parishad आणि नगरपंचायतच्या आस्थापनेवर गट क आणि गट ट संवर्गासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे प्रत्येक पदानुसार ती कशी आहे याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. या अगोदर ते जाहीर करण्यात आलं होतं. वर्ग 3 संवर्ग आहे वरिष्ठ लिपिक गट क संवर्गासाठीची शैक्षणिक पात्रता, लिपिक टंकलेखकसाठीची शैक्षणिक पात्रता. सध्या जर तुम्ही NMMCची नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात पाहिलीत यामध्ये सुद्धा शैक्षणिक पात्रता या पदासाठीची जाहीर करण्यात आली आहे. गट ड संवर्गातील वाहन चालक काय आहे शैक्षणिक पात्रता ही सुद्धा जारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर ड्रायव्हर आहे ऑपरेटरसाठीची आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता लघुटंक लेखक आहे. यानंतर ना इथे गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यक म्हणजे विविध जी पदे आहेत सगळ्या पदांच्यासाठीची शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. सगळ्या ज्या लिंक आहे याची टेलिग्राम चॅनलवर PDF उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. प्रत्येक पदानी याची शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर त्या पदासाठी काय काय सिलेबस आहे आणि एक्झाम पॅटर्न कसा आहे पाहू शकता. वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर ही सगळी जी पदे आहेत, शिपाई आहे या पदांसाठीचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न सांगण्यात आला आहे. त्याचबरोबर गाळणी चालक आहे, प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीजतंत्री आहे, पंप ऑपरेटर, जोडारी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल आहे, उद्यान पर्यवेक्षक आहे, वॉलमन आहे, फायरमन इत्यादी पदासाठीचे सुद्धा शैक्षणिक पात्रता त्याचबरोबर याच्या परीक्षेचं स्वरूप आणि अभ्यासक्रम हा जाहीर करण्यात आला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता, ही जी परीक्षा आहे TCS मार्फत घेण्यात येते, त्यामुळे TCSचा जो पॅटर्न असतो पाहू शकता. या अगोदर BMCची परीक्षा झालेली आहे. नॉर्मल जे तुमची पोस्ट असतात, पदे असतात, त्यांच्यासाठी स्पेशल सिलेबस असा वेगळा असा नसतो, त्याच पद्धतीने TCSचा पॅटर्न असतो. त्याचबरोबर पाहू शकता आता नवी मुंबई महानगरपालिकासुद्धा TCS मार्फत घेतली जात आहे, त्यामुळे ह्या परीक्षासुद्धा असं अपेक्षित आहे की TCS मार्फतच घेतल्या जातील. यामध्ये लिपिक टंकलेखक आहे, लघुटंकलेखक आहे इत्यादीचे विविध पदे आहेत. याचा जो एक्झाम पॅटर्न आहे, सिलेबस आहे, काय काय आहे याचीसुद्धा विस्तृत माहिती जाहीर करण्यात आली आहे. टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक करू शकता. गाळणी चालक आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी कशा पद्धतीचा पॅटर्न आहे इथे तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की जो याच्यामध्ये पाहू शकता 3100 300 3100पेक्षा जे जास्त जागा आहेत, ह्याच्या 3100पेक्षा जास्त जागा ह्या भरल्या जाणार आहेत. आणि यासाठी जे प्रत्येक विभागानिहाय, जिल्हानिहाय ज्या रिक्त जागा आहेत, nagar parishad आणि नगरपंचायतीच्या आस्थापनेवरील गटक आणि गट संवर्गांच्या यांचे रिक्त पदांची माहिती उपलब्ध झाली आहे. याच महिन्यामध्ये प्रत्येक ज्या जिल्हा परिषद आहेत याच्यामध्ये पाहू शकता जिल्हा परिषद नाही, नगरपंचायत आणि नगर परिषदा यांच्या अंतर्गत या जाहिराती जाहीर केल्या जातील. जशी नवी मुंबईच्या आले, त्याचबरोबर इतर जे nagar parishad आहेत, त्याचबरोबर ज्या नगरपंचायती आहेत या जाहिराती जाहीर करतील आणि लवकरच हे जाहिरात उपलब्ध होईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला.